2024च्या लोकसभा निवडणुका देशभरात सुरू आहेत आणि या निवडणुकीच्या मतदानाचे दोन टप्पे झाले आहेत आणि या भारतीय निवडणुका इतक्या महागड्या आहेत की आपण कल्पनाही करू शकत नाही की एका मताची किती किंमत आहे. जे लोक इलेक्शनच्या ड्युटीवर तैनात आहेत त्यांच्या एक दिवसाच्या पगारापेक्षा तुमच्या एका मताची किंमत जास्त आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा वोट देता तेव्हा त्या एका वोटसाठी किती खर्च होतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यावेळी निवडणुकीचा एकूण खर्च 1.35 लाख करोड रुपये होणार आहे, तर 2019च्या निवडणुकीत 60,000 कोटी रुपये खर्च झाला होता. यावर्षी भारतीय इलेक्शनमधले खर्चाचे सर्व रेकॉर्ड तुटले आहेत आणि इलेक्शनवर किती खर्च झाला आहे याचा अंदाज CMSने 3-4 महिन्यांच्या अभ्यासानंतर घेतला आहे. देशातील जवळपास 35 वर्ष आणि प्रत्येक वर्षी निवडणुकांमध्ये CMS इलेक्शनच्या खर्चाचे संपूर्ण मूल्यांकन करते आणि हे सर्व प्रकारचे खर्च जोडून केले जाते. यामध्ये सर्व प्रकारचे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष खर्च जोडले जातात. यामध्ये राजकीय पक्षांचा खर्च, निवडणूक आयोगाचा खर्च आणि सरकारचा एकूण खर्च, म्हणजे इलेक्शनमध्ये होणारा प्रत्येक प्रकारचा खर्च याचा समावेश असतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या सर्व गोष्टींचा मतदाराने दिलेल्या मताच्या किमतीशी काय संबंध आहे? निश्चितपणे एक कनेक्शन आहे आणि हे आपल्याला पुढे समजेल. भारतात यावेळी इलेक्शनला 1.2 लाख कोटी रुपये खर्च केले जातील असे आधी मानले जात होते, पण नंतर हा आकडा 1.35 लाख करोड रुपये इतका आला. ही सध्याची निवडणूक 45 दिवस आणि 7 टप्प्यात होणार आहे. अमेरिकेत 2020च्या निवडणुका झाल्या तेव्हा भारतीय रुपयांमध्ये 1.2 लाख कोटी रुपये खर्च झाले होते आणि याला जगातील सर्वात महागडे निवडणूक म्हटले गेले. आणि जगात असे फार कमी देश आहेत जिथे निवडणुकीत प्रचंड पैसा खर्च होतो. आणि भारतीय इलेक्शनमध्ये एक मोठा खर्च म्हणजे सुरक्षा दलांची एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तैनाती, लॉजिस्टिक खर्च आणि निवडणूक प्रक्रियेसाठी EVM आणि इतर गोष्टी. पण एका मताची किंमत किती? मित्रांनो, भारतात या निवडणुकीत 96.6 कोटी मतदार आहेत आणि देशाची एकूण लोकसंख्या सुमारे 140 कोटी आहे आणि इलेक्शनचा एकूण खर्च 1.35 लाख करोड रुपये मानला तर मतदाराच्या एका मताची किंमत सुमारे 1400 रुपये असेल. पण देशाच्या एकूण लोकसंख्येसह प्रति व्यक्ती मताची किंमत मोजली तर प्रत्येक मताची किंमत 996 रुपये होईल. मात्र हा खर्च भारतातील अर्ध्या जनतेच्या एका दिवसाच्या कमाईपेक्षा जास्त आहे असे म्हणता येईल. जेव्हा तुम्ही मतदानासाठी जाता तेव्हा तिथे एक प्रिसाइडिंग अधिकारी तैनात असतो. Election commission त्याला 350 रुपये देते. त्याच्यापेक्षा तुमच्या मताची किंमत 3 ते 4 पट जास्त आहे. निवडणुकीत तैनात असलेल्या सर्व लोकांना जेवणासाठी दररोज 150 रुपये दिले जातात किंवा या किमतीच्या नाश्त्याचे किंवा जेवणाचे पॅकेट दिले जाते. 1952मध्ये देशात पहिल्यांदा निवडणुका झाल्या तेव्हा 10.45 कोटी रुपये खर्च झाले होते आणि तेव्हापासून 2009च्या निवडणुकीपर्यंत निवडणूक खर्चाच्या रकमेत 84 पट वाढ झाली आहे. आणि सध्याच्या निवडणुकीच्या खर्चाबाबत बोलायचे झाले तर ते 1000 पट जास्त आहे. मात्र निवडणुकीत जो काही खर्च केला जात आहे त्याचा भार नंतर देशातील जनतेला टॅक्सच्या रूपाने भरावा लागणार आहे. 1952 साली देशात पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा त्यावर 10 कोटींहून अधिक खर्च झाला आणि प्रत्यक्षात 1957 आणि 1962च्या निवडणुकीतही इतका खर्च झाला नाही. आणि याचे कारण असे की अनेक खर्च होते जे पहिल्यांदाच होत होते आणि त्या निवडणुकीत भारताची एकूण लोकसंख्या 37 कोटी होती तर मतदारांची संख्या 17 ते 18 कोटीच्या दरम्यान होती. त्यामुळे जर पर वोटरचा खर्च काढला तर एका वोटसाठी 80 पैसे एवढा होता. आणि जर आपण एकूण लोकसंख्येबद्दल बोललो तर प्रति व्यक्ती खर्च 50 पैसे होता. मित्रांनो, यावेळेस मतदानाचा खर्च 1400 रुपये आहे. तर यानुसार 40% लोकांनी मतदान नाही केले तर इलेक्शन प्रोसेसचे 60,000 कोटींचे नुकसान होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.